नाही, आवश्यकता आहे आता अं, सगळ्यांना एकत्र यायची. अं, कारण जर तुम्हाला बदल करायचा म्हणताय, अं, प्रश्न सोडवायचे म्हणताय, तुम्हाला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडायचे असं म्हणलं म्हणायचंय, तुम्हाला गोरगरीब मराठ्यांचे, धनगरांचे, अं, मुस्लिमांचे प्रश्न जर सोडवायचे म्हणताय, असं जर सगळ्यांचं म्हणणं आहे, तर मग एकत्र यायला अडचण काय?
ते राजरत्न गायकवाड अ, आंबेडकर यांनी तुमची भेट घेतलेली आहे. त्या अगोदर अ, संभाजीराजे भोसले यांनी सुद्धा तुमची भेट घेतली. काय नेमकं समीकरण अ, होण्याची शक्यता आहे? कारण त्या अगोदर राजू शेट्टी यांनी सुद्धा भेट घेतली होती.
नाही, आवश्यकता आहे आता अं, सगळ्यांना एकत्र यायची. अं, कारण जर तुम्हाला बदल करायचा म्हणताय, अं, प्रश्न सोडवायचे म्हणताय, तुम्हाला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडायचे असं म्हणलं म्हणायचंय, तुम्हाला गोरगरीब मराठ्यांचे, धनगरांचे, अं, मुस्लिमांचे प्रश्न जर सोडवायचे म्हणताय, असं जर सगळ्यांचं म्हणणं आहे, तर मग एकत्र यायला अडचण काय? कशाला पाहिजे अं, ताठरपणा किंवा मागं सरकून राहायचं? काय कारण काय? आपण एकत्र आलं पाहिजे. आता राजकारणात असं झालंय सध्या.